आता तुम्ही बघताय की येते दोन हजार वीस पासून आम्ही बघतोय ह्या रुपी हॉल गरीब वरांना खाणारा रुपी हॉल आहे ह्या रुबे हॉलमुळं अनेक करून त्यांना बेट देत नव्हते त्यांना म्हणजे एकदम स्वच्छ वागणूक देत होते आणि त्यातच एक नवीन किडनी रॅकेट म्हणून खूप प्रसिद्ध झालेलं बाब होती परंतु तरी पण हे महामेट्रो जाणीवपूर्वक आमच्या आंबेडकरी चळवळीचे लोक असो आम्ही अन्यथा महामाता रमायला मानणारे त्यांच्या मनो दुखवले गेलेले आहेत म्हणून आमचा आक्षेप इतकाच आहे आम्छा, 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 की ह्या महामेट्रोला गेले जेवण नाव दिलेलं आहे ना आपण ते अंतर तुम्ही काढून द्यावे रमत नाही महामाता रमचं नाव याच्यामुळे द्यावं की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत खूप आपल्या देखील तेच केलेला आहे आणि त्यांच्याकडं खूप काही शिकण्यासारखं आहे मातारामा जे तेच केलेलं आहे ना आपल्यासाठी जे महिलांसाठी महिलांना एक वेगळी ऊर्जा मिळते मातारामा मातारामा महिलांना जी ऊर्जा मिळते ना त्याच्यामुळे आम्ही आंदोलनामधनं आम्ही हीच मागणी करतो आहे की हे जे डिजिटल रुबी हॉल केलेलं आहे ते लवकरात लवकर तातडीने ते काढून माता रमाईचं स्थानक नाव इथे दिलं पाहिजे मेट्रोला या अजून पण आम्ही संविधान पद्धतीने त्यांच्याकडून मागणी करत आहे अजून पत्रव्यवहार करू त्याही नंतर त्यांनी जर आम्हाला उत्तर नाही दिलं आणि लवकरात लवकर जर हे त्यांनी तातडीने जर चेंज केलं नाही डिजिटल जे त्यांनी लिहिलं आहे रुबी हॉल तर ते आम्ही सगळे एकत्र येऊन सगळ्या महिला आम्ही आझाद समाज पार्टीच्या सगळ्या एकत्र महिला येऊन आम्ही ते आज आम्ही या ठिकाणी रुबी हॉल क्लिनिकच्या समोर जे मेट्रो स्थानक आहे त्या मेट्रो स्थानकाला रुबी हॉल मेट्रो स्थानक असं नाव देण्यात आलेलं आहे तरी मी आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही अशी मागणी या ठिकाणी करतोय की भाईचंद्रशेखर आझाद हे संसदेमध्ये बसून लोकांचं नेतृत्व करतात त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढून आज या ठिकाणी या महामेट्रो मेट्रो स्थानकाला महामाता रमाई आंबेडकर मेट्रो स्थानक असे नाव देण्यात यावे यासाठी आम्ही या ठिकाणी तीव्र निदर्शने क करत आहोत